हा बोला साहेब.
नाव काय तुमचं?
रमेश मारुती डामसे, पिंपरवाडी.
अं, गाव कोणतं आहे? पिंपरवाडी.
हा.
पाऊस कसं काय झाला यावर्षी?
पाणी तर लय झालं, अजूनपर्यंत पाणी होतं.
बरं बरं. मला एक सांगा, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आता लागतात आहे.
हा.
अं, देवराम लांडे यांच्या सून माई लांडे इच्छुक आहेत, परत इतर महिला इच्छुक आहेत, तर यातून आपण कोणाला पसंती द्याल?
हा. हा. तर आमची तर पहिल्यापासून देवराम शेठ लांडेच बाबा.
देवराम शेठ लांडेच येतात का इकडे कधी?
हो. येतात ना, आयुष्य आमच्या सुखात का उभे राहतात.
बरं, काय कामं केले तुमच्या भागात?
केले ना, आता रस्त्यासाठी दोन तीन घाट पाडला तेव्हा या भर पावसामध्ये आलते.
हं. हं.
तसा कोणता पुढारी आला होता का?
दुसरं कोण नाही आलं?
नाही नाही, कोणी आला नाही. भर पावसात ते भिजत होते बिचारे. आम्ही स्वतः तिथं रस्त्यावरती शाळा घेऊन जातो, तिकडे बघतो ना.
हं, हं, हं. काय सांगाल, देवराम लांडेंचा स्वभाव कसा आहे काय?
स्वभाव आम्हाला तरी आमच्या लोकांनी इथं म्हणजे चांगला व्यक्ती म्हणून आम्ही मान देतो त्यांना.
हं. हं. बरं
एक पुढारी म्हणून, व्यक्ती म्हणून आम्ही त्यांना मानतो.
बरं बरं. आता जिल्हा परिषद पंचायत समितीला त्यांच्या सून उभी आहे, तर आपल्याकडून कसं काय वातावरण आहे?
हो. वातावरण आमच्या इथून तर आहे त्या वातावरण त्यांचीच हवा आहे, हवा आहे ते त्यांची ते.
कोणाचे
कारण आम्ही पहिल्यापासून कट्टरवादी, देवराम लांडे कट्टरवादी माणूस आम्ही लोक.
समर्थक आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हा, समर्थक, पहिल्यापासून समर्थक आहे.
मला एक सांगा, आता अ, त्यांच्या सूनबाई अ, माई लांडे अ, येतात का इकडे कधी?
हा. ते बिचारे काय दिसले नाही, पण येतील आता. कामं त्यांच्याकडून करून घ्यायचे ना आम्हाला.
बरं, या निवडणुकीला पा पाठिंबा कोणाला असेल मग?
या आमच्या लोकांचा आहे बा पाठिंबा त्यांना.
ओके,
ते ते उभे असते ते शंभर टक्के म्हणजे येणारच, किती केलं तरी.
शंभर टक्के पाठिंबा असेल.
हो आमचा.